ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन एका बापाला आज त्याच्या मुलीची ओळख होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. वीस वर्षे ज्या तन्वीसाठी जो बाप आतुरतेने वाट बघत होत्या आणि ज्या बापाची आता मुलगी वाट बघत होती ती खरी तन्वी आता रविराजांसमोर येणार असल्याचे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अशी काही भयानक घटना घडते की जेणेकरून सायली हीच तन्वी असल्याचे सत्य रविराजांसमोर येऊन भयानक मोठा धमाका उडत अखेर आता रविराजांना त्यांची खरी मुलगी खरी तन्वी मिळालेली आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता संतोषने दिलेल्या पुराव्यामुळे सायलीने प्रतापला निर्दोष सिद्ध करून अर्जुनने महिपतला जेलची सक्त कारावासाची शिक्षा दिलेली असते आणि त्यामुळे आज प्रताप हा सुभेदारांच्या घरी सुखरूप परत आलेला असतो आणि आज आपल्या प्रतापला या सायलीमुळे आता सुखरूप परत येता आले आणि प्रतापच्या माथ्यावरती जो डाग लागला होता तो आज खरी सुभेदारांची सून होत सायलीने पुसून टाकला. हे आता पूर्णाई आणि प्रतापच्या लक्षात आलेले असते आणि हळूहळू आता सायली ही प्रताप आणि पूर्णाईच्या मनात बसलेली असते. खरंच सोज्वळ आणि गुणाची सुभेदाराला साजेशी अगदी सायलीने तिचे कर्तव्य पार पाडल्याचे आता पूर्णाई आणि प्रताप समोर आलेले असते आणि हळूहळू पूर्णाई आणि प्रतापच्या मनातील सायलीच्या रागाची जागा आता प्रेमाने घेतलेली असते. आणि आता ज्या सायलीच्या हातून साधे अन्नही घ्यायचे नाही असा विचार करणारी पूर्णाई मात्र आता सायलीच्या हातचे पोहे आवडीने खाऊ लागते आणि आता सायली ही सुभेदाराच्या घरातील नंबर वन सून बनलेली असते. कल्पना, प्रताप, अश्विन, पूर्णाई सर्वजण आता सायलीची वा वा आणि उदो उदो करत असतात. अर्जुनने आता महिपतच्या विरोधात असा काही पुरावा मिळाला की आता रविराजांचे सुद्धा खाडकन डोळे उघडलेले असते आणि त्यामुळे आपण अर्जुनवरती वाटेल ते आरोप केले आणि नको ते आपण अर्जुनला बोललो, याचा आता रविराजांना मोठा पछतावा येऊन लगेचच चैतन्यसोबत रविराजा हे आता सुभेदारांच्या घरी येऊन अर्जुनची माफी मागतात आणि अर्जुनला पुन्हा ज्युनियर असे म्हणत खरंच तू माझा शिष्य निवडला आणि गुरुपेक्षा आज तू पुढे गेला असे आता रविराजांनी अर्जुनला सांगितलेले असते आणि रविराजांच्या मनात सुद्धा आता अर्जुनची प्रतिमा उंचावलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे चैतन्यने अर्जुनला सांगितलेले असते की अर्जुन, मला सुद्धा तू माफ कर, महिपतच्या घरी राहत असताना सुद्धा महिपतचा खरा चेहरा मला ओळखता आला नाही, पण ते तू करून दाखवलेस. तर आता अर्जुनने सुद्धा आता चैतन्याला माफ केलेले असते. आणि त्याच वेळेस आता सायली ही चैतन्यकडे बघत विचार करते की चैतन्य सर, महिपतचा खरा चेहरा तर आम्ही समोर आणला, पण साक्षीने तुम्हाला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले तेव्हा साक्षीचा खरा चेहरा मी तुमच्यासमोर आणूनच दाखवील, असे आता सायलीने पण केलेला असतो. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा आता सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आपली अजून लढाई पूर्ण झालेली नाही आहे. मधुभाऊंना आपण अजून निर्दोष सोडवलेले नाही आहेत. साक्षीने वात्सल्य आश्रमात येऊन विलासचा खून केला याचा पुरावा घेऊन आपण जेव्हा मधुभाऊची जेलमधून सुटका करू त्याच वेळेस आपण खऱ्या अर्थाने लढाई जिंकू, असे आता सायलीने अर्जुनला सांगितलेले असते. अर्जुन म्हणतो, मी सायली तुमचं बरोबर आहे आणि त्यासाठी आता आपल्याला साई साक्षीच्या विरुद्ध पुरावा गोळा करायला सुरुवात करावं लागेल. ही साक्षी मोठी हुशार आहे, बापासारखीच ती सुद्धा गुंड प्रवृत्तीची आहे आणि आत्तापर्यंत ती कोर्टात खोटेच बोलत आलेली आहे. पण आता रविराज हे आपल्या बाजूने फिरलेले आहेत, तेव्हा आता आपण सुद्धा साक्षीच्या विरोधात असा काही पुरावे आणू की जेणेकरून रविराजला सुद्धा आपल्यावरती विश्वास बसून रविराजसुद्धा आपल्या बाजू घेतील आणि साक्षी एकटी पडून वात्सल्य आश्रमात येऊन साक्षीनेच विलासचा खून केला हे आता आपल्याला सिद्ध करावायचे आहे. इकडे आता रविराजसुद्धा विचार करत त्याच्या घरामध्ये बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता रविराजांच्या लक्षात येते की कपाटात आपण कसे कसले तरी लाल रंगाचे गाठोडे बघितले होते, पण आपल्याला खाली बोलावले तेव्हा आपण ते गाठोडे तसेच ठेवून खाली आलो, तर ते गाठोडे नक्की कशाचे आहे हे आता आपल्याला बघावयास हवे असा विचार करून रविराज हा पुन्हा आता त्या कपाटाकडे येतो. तर आता रविराज कपाट उघडतो, पण त्या कपाटात आता ते काही गाठोडे नसते आणि नागराजने ते गाठोडे कपाटाच्या वर फेकून दिलेले असते. पण ज्या वेळेस आता रविराज हे कपाट उघडतो त्यावेळेस कपाट उघडत असताना कपाट थोडेसे हलून ते गाठोडे पुन्हा खाली पडते आणि रविराजांच्या डोळ्यासमोर ते गाठोडे येताच रविराज ते गाठोडे घेऊन आता ते सोडू लागतात. लाल रंगाच्या त्या गाठोड्यावरती आता सायलीचं नाव लिहिलेलं असतं. तेव्हा रविराज विचार करतो की सायलीचं नाव आणि या गाठोड्यावरती, तर आता विचार करून रविराज ते गाठोडे सोडतो. तर त्या गाठोड्यामध्ये सायलीचा लहानपणाचा फोटो, सायलीची ती बाहुला आणि सायलीचे ते पैंजण आणि अजून काही खेळणी त्या गाठोडेमध्ये असतात. आणि जेव्हा सायली ही मधुभाऊंना सापडली होती त्याच वेळेस सायलीजवळ असलेल्या त्या वस्तू मधुभाऊंनी त्या गाठोड्यामध्ये अगदी जीवापाड जपून ठेवलेल्या होत्या आणि त्याच वस्तू आज रविराजांच्या डोळ्यासमोर आलेल्या असतात. आणि जेव्हा आता रविराज तो बावला बघतो आणि जेव्हा आपण बड्डे अर्जुनच्या बड्डेसाठी सुभेदारांच्या घरी प्रतिमासोबत गेलो होतो त्यावेळेस आता तन्वी रडत असताना पूर्णाईने तिला समजावण्यासाठी जो बावला दिला होता तोच बावला या गाठोड्यामध्ये असल्याचे सत्य रविराजांसमोर येताच खडकन रविराजांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. इकडे आता सायली ही रविराजांच्या घरी निघालेली असते. तन्वीने रंगपंचमीच्या दिवशी जो तमाशा केला आणि अर्जुनला रंग लावण्याचा जो प्रयत्न केला तेव्हा आपण कसे तन्वीला बा बाजूला ढकलले आणि तन्वीला चांगली अद्दल घडवली, तेव्हा आता तन्वीचे हे कटकारस्थान आता आपल्याला रविराजांना सांगावेच लागेल असा विचार करून सायली आता रविराजकडे ती त्या रविराजच्या घरी आलेली असते. इकडे आता रविराज ते गाठोडे बघण्यात मग्न असतात, तर त्याच वेळेस सायली तिथे येते आणि सायलीसुद्धा आता ते गाठोडे बघते. तेव्हा आता सायलीला बघताच रविराज म्हणतो की सायली तू इथे आणि क इथे कशी? तर सायली म्हणते रविराज सर मी तुम्हालाच भेटण्यासाठी आले होते, पण सर हे गाठोडे कसले आहे? तर आता लगेचच रविराज म्हणतो की अगं सायली हे गाठोडे इथे तन्वीच्या कपाटात होते आणि यावरती तर तुझं नाव लिहिलेलं आहे आणि या वस्तू म्हणजे यामध्ये सुद्धा तन्वीच्या वस्तू आहेत. अगं लहानपणी पूर्णाईने तन्वीला जो बावला दिला होता तोच हा बावला आहे. तर सायली म्हणते बघूयात. तर आता लगेचच सायली त्या वस्तू बघते, तो फोटो बघते आणि म्हणते की अय्या रविराज सर हे तर माझे गाठोडे आहे आणि मधुभाऊंकडे होते हे. आश्रमात जेव्हा मी त्यांना सापडले होते ना तेव्हा माझ्याकडे या वस्तू होत्या आणि त्यांनी या वस्तू गाठोड्यात ठेवून त्या मा त्यावरती माझे नाव लिहिले आणि हे तुमच्याकडे कसे? ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली ही असं काय बोलते याचा आता रविराजांना मोठा अचंबा वाटलेला असतो. तन्वी तर आपली प्रिया आहे, मग हे गाठोडे सायलीचे कसे आणि या वस्तू सायलीच्या कशा आणि या गाठोड्यावरती सायलीचं नाव कसे? अशा अनेक प्रश्नांनी आता रविराजांच्या मनात घर केलेले असते. त्याच वेळेस सायली म्हणते की रविराज सर अहो पण मधुभाऊंकडे या वस्तू असताना तुमच्याकडे कशा आल्या? तर आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. रविराज विचार करतो की आतमध्ये वस्तू तर तन्वीच्या, बाहेर नाव तर सायलीचं. तेव्हा आता रविराजांना नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे लक्षात आलेले असते आणि त्याचबरोबर एक क्षणाचाही विलंब न करता रविराज सायलीला म्हणतो की सायली तू मला तुझे तळपाय दाखव. तर सायली म्हणते काय बोलताय रविराज सर? तेव्हा रविराज सर म्हणतो की तू माझ्या मुलीसारखी आहे, पण अगोदर तू मला उजवा पाय वर करून दाखव. तेव्हा आता सायली लगेचच तिचा उजवा पाय वर करते आणि त्या पायावरती आता तुळशीपत्राच्या पानाची खूण रविराजांच्या डोळ्यासमोर येते.
आणि त्याच वेळेस आता रविराजांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि म्हणजे सायली ही तन्वी असल्याचे अर्धे सत्य आता रविराजांसमोर आलेले असते. आणि ताबडतोब आता रविराज हा वाऱ्याच्या वेगाने पूर्णाईला फोन करतो आणि म्हणतो की पूर्णाई, आज तुला खूप मोठ्या सत्याचा खरे खोटेपणाचा आता निवाडा करायचा आहे, ताबडतोब तू इकडे ये. तर आता पूर्णाईला सुद्धा रविराज काय बोलतेत हे समजत नसतं आणि ताबडतोब आता पूर्णाई ही रविराजांच्या घरी निघालेली असते. तेवढ्यात पाठीमागून आता नागराज घरी आलेला असतो आणि नागराज रविराजच्या हातात ते गाठोडे बघतो आणि सायलीला तिथे बघतो. तेवढ्यात आता तन्वी ही बाहेरून दरवाजात आलेली असते. तर पटकन आता नागराज तन्वीकडे येत म्हणतो की तन्वी, आतमध्ये जाऊ नकोस. पण तन्वी काही ऐकायला तयारच नसते. तर आता तिकडून पूर्णाई सुद्धा आता सुभेदारांच्या घरी निघालेली असते. तर आता सायली आणि तन्वीला समोरासमोर घेऊन पूर्णाई आणि रविराज तुळशीपत्राच्या सत्याचा खरा मोठा उलगडा कसा करतात आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य पूर्णाई आणि रविराज समोर कसे येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.